जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी नितीन दोरे सरचे स्वागत करतोय. सांगली आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमरेषेवरती असलेला बलदंड बुलंद असा एक गडकोट, एक किल्ला म्हणजे एक किल्ले प्रचितगड. आणि हा किल्ला इतिहासाची साक्ष देणारा किल्ला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, या भूमीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी सहा वर्ष जवळपास वास्तव्य केलेलं आहे आणि त्या दरम्यान बुधभूषण नावाचा ग्रंथ त्यांनी याच भूमीमध्ये लिहिलेला आहे. अशा या पावन असलेल्या भूमीमध्ये आत्ता मी किल्ले प्रचितगडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहे आणि हा किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार दोनशे फूट एवढी या किल्ल्याची उंची आहे. आणि या किल्ल्यावरती येण्यासाठी आता एकमेव असलेला मार्ग म्हणजे रत्नागिरीमधून शृंगारपूर मार्गे या किल्ल्यावरती यावं लागतं. शृंग आणि या प्रवेशद्वारापासून आपण प्रवेश केल्यानंतर लगेचच एक पाण्याची टाकी लागते. त्या पाण्याच्या टाकीमधलं पाणी आम्ही बाहेर काढून ती स्वच्छ करण्याचं आमचं काम चालू आहे. त्यानंतर या प्रवेशद्वाराच्या वरती असलेला एक टेहळणी बुरुज आहे. तो बुरुज पूर्ण गाडला गेला होता मातीने. त्यातली माती व दगड काढून व्यवस्थित तटबंदीवर रचून ते जंग्या असतील किंवा ते कोनाडे असतील मोकळे करण्याचं काम आम्ही या दुसऱ्या मोहिमेमध्ये केलेलं आहे. आणि आत्ता जे मी बसलेलो आहे ते आहे मुख्य प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार पूर्ण गाडलेलं होतं. आपण आधीचे व्हिडिओ किंवा फोटो जर पाहिले असतील तर आपल्या लक्षात येईल की प्रवेशद्वाराची अवस्था पहिली कशी होती. आम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिली मोहीम या प्रचितगडावर दुर्ग संवर्धनाची घेतली आणि या प्रवेशद्वाराला मोकळा श्वास देण्याचं काम आम्ही पहिल्या मोहिमेमध्ये केले. त्यानंतर दुसरी मोहीम आता बावीस मार्च आणि तेवीस मार्च या दोन दिवसामध्ये आम्ही आमची चालू आहे. आत्ताही बुरुजावरती काम चालू आहे. रात्री नऊ वाजेपर्यंत बुरुजावरती काम चालू होतं आणि खूप छान असं काम या प्रचितगड किल्ल्याच्या बुरुजावरती झालेलं आहे. आई भैरी भवानीचा आशीर्वाद पाठीशी आहे, त्यामुळे एवढी अवघड आणि अशक्य असलेली कामं आमच्या हातून घडतात आहे. आपण किल्ल्यावरती प्रवेश केल्यानंतर पाण्याची टाकी लागते. पुढे गेल्यानंतर भैरी भवानीचं जी गडदेवता आहे या किल्ल्याची, त्या गडदेवतेचं मंदिर आहे. मंदिराच्या भोवती पाच तोफा आपल्याला या प्रचितगड किल्ल्यावरती पाहायला मिळतात. किल्ला हा दक्षिण उत्तर पसरलेला आहे. भैरी भवानी मंदिराच्या पुढे गेल्यानंतर काही जोत्यांचे अवशेष लागतात. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपण खाली उतरल्यावरती पाण्याच्या टाक्या आहेत आणि एकदम अद्भुत अशा पाण्याच्या टाक्या आहेत. त्या पाण्याच्या टाक्या मी आजपर्यंत कुठल्या किल्ल्यावरती बघितल्या नाहीत. आजपर्यंत मी चारशे सोळा किल्ले बघितलेत, म्हणून त्या पाण्याच्या टाक्या एकदम वेगळ्या आहेत, वेगळ्या श्रेणीमधल्या पाण्याच्या टाक्या आहेत. जवळपास शंभर ते दीडशे फूट आतमध्ये कोरीव काम केलेलं आहे. अशा सात टाक्या एका स संलग्न असलेल्या अशा टाक्या आहेत आणि एकमेकाचं पाणी दुसऱ्या टाकीमध्ये जातं. असे सात टाक्या आहेत. आता सध्याला फक्त पाच दरवाजे त्याचे उघडे आहेत, दोन दरवाजे पूर्ण बुजलेले आहेत. ते देखील भविष्यामध्ये काम आम्ही करणार आहोत. पुढे गेल्यानंतर तटबंदी आहे, बुरुज आहेत आणि वाड्याचे अवशेष. वाडा आजही चार भिंती चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी उभे आहेत. त्याच्या बाजूला असलेल्या आणखीन एक पाण्याची मोठी टाकी, त्यामध्ये आजही पाणी आहे. काही बुजलेल्या टाक्या आहेत. असं या किल्ल्याचं छोटेखानी अशी माहिती आहे. आपल्याला जर या परिसरामध्ये कधी येण्याचा योग आला तर आपण प्रचितगडला नक्की भेट द्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि महाराणी येसुबाई यांचं माहेरघर असलेले शृंगारपूर असं या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे. आपण जर हा किल्ल्याला भेट दिली असेल तर मेसेजमध्ये नक्की सांगा. जय शिवराय.